नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lekha v koshagar vibhag bharti 2025 चे नवीन अपडेट आलेलं आहे. परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर चला याची आपण संपूर्ण माहिती बघूया. बघा, कोणत्या विभागाचे परीक्षा वेळापत्रक जाहीर झाले आहे विद्यार्थी मित्रांनो, तर कोकण विभागाचे परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. बघा, सूचनापत्रकमध्ये काय म्हटलेलं आहे, लेखा व कोषागारे कोकण विभाग कोकण या विभागाची कनिष्ठ लेखापाल या पदाकरिता जाहिरात दिनांक 30/1/2025 रोजी म्हणजेच 30 जानेवारीला प्रसिद्ध करण्यात आली होती. ठीक आहे, इथं बघू शकता, इथं त्यांनी एक्झाम पॅटर्न दिलेले विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, चला एक्झाम पॅटर्न बघा. ग्रुपनुसार तुमचा एक्झाम पॅटर्न असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे group A, group B, group C आणि ग्रुप डी. प्रत्येक ग्रुपसाठी तुम्हाला मिळणार आहे 30 मिनिटं, 30 मिनिटं, 30 मिनिटं आणि 30 मिनिटं. प्रत्येक ग्रुपमध्ये विद्यार्थी मित्रांनो 25 प्रश्न असणार आहेत, 25, 25 आणि 25. प्रश्न कशा स्वरूपाचे असतील? मिक्स स्वरूपाचे असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच मराठीचे 7 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 6 प्रश्न आणि बौद्धिक चाचणीचे 6 प्रश्न. आता बघा, ग्रुप ए साठी तुम्हाला 30 मिनिटं मिळणार आहेत, बरोबर. आता बघा, जेव्हा तुमचे 30 मिनिटं विद्यार्थी मित्रांनो पूर्ण होतील तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकली ग्रुप बी मध्ये जाणार, आणि जेव्हा तुम्ही ग्रुप बी मध्ये जाणार तर तुम्हाला परत ग्रुप ए मध्ये येता येणार नाही, हे लक्षात ठेवा. आता कोणी म्हणू शकतं की सर माझा जर 10 मिनिटात ग्रुप ए झाला, समजा तुमचा 10 मिनिटात ग्रुप ए कंप्लीट झाला तर मी ग्रुप बी मध्ये जाऊ शकतो का? तर नाही. जेव्हा तुमचे 30 मिनिटं पूर्ण होतील तेव्हाच तुम्ही ग्रुप बी मध्ये जाऊ शकता, हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि जेव्हा ग्रुप बी चे 30 मिनिटं पूर्ण होतील तेव्हा तुम्ही ग्रुप सी मध्ये जाणार, आणि सी चे 30 मिनिटं जेव्हा पूर्ण होतील तेव्हा तुम्ही ग्रुप डी मध्ये एंटर करणार, हे लक्षात ठेवा. आता ग्रुप बी मध्ये बघा, मराठीचे 6 प्रश्न, इंग्रजीचे 7 प्रश्न. इथं बघू शकता ग्रुप ए मध्ये मराठीचे 7 प्रश्न होते आणि ग्रुप बी मध्ये आता इंग्रजीचे 7 प्रश्न आहेत, सामान्यांचे 6 प्रश्न आणि बौद्धिक चाचणीचे 6 प्रश्न. ग्रुप सी मध्ये बघा 6 6, इथे सामान्य ज्ञानवर 7 प्रश्न विचारले विद्यार्थी मित्रांनो, 6, आणि ग्रुप डी मध्ये बौद्धिक चाचणीवर 7 प्रश्न विचारले. तर असा पद्धतीचा तुमचा एक्झाम पॅटर्न असणार विद्यार्थी मित्रांनो, आणि अशाच पद्धतीची तुमची तयारी सुद्धा असायला हवी. आणि याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे टोटल 5 टेस्ट विद्यार्थी मित्रांनो. जसा हा एक्झाम पॅटर्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तसाच सेम ॲज it is तुमच्यासाठी आपण टेस्ट सिरीज बनवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, त्याच्यामध्ये एकूण 5 टेस्ट विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये एकूण 100 प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, आणि टोटल वेळ असणार विद्यार्थी मित्रांनो 120 मिनिटं. ठीक आहे, प्रत्येक ग्रुपला 30 मिनिटं असणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, जसं इथं ग्रुप ए आहे, ग्रुप ए मध्ये मराठीचे 7 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, सामान्य ज्ञानाचे 6 प्रश्न, बौद्धिक चाचणीचे 6 प्रश्न. तर अशाच पद्धतीने सेम आपण टेस्ट सिरीज बनवले विद्यार्थी मित्रांनो. तर ज्याला कोणी ग्रुप टायमिंगनुसार तयारी करायची असेल तर त्यांनी लवकर आपली टेस्ट सिरीज बाय करा. आणि या टेस्ट सिरीजची विद्यार्थी मित्रांनो आपण फी फार कमी ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त 49 रुपये असणार आहे. ठीक आहे, तर लवकरात लवकर ॲपवर जा, टेस्ट सिरीज बाय करा. तुम्हाला स्क्रीनवर आपला नंबर दिसत असेल, तुम्ही त्यालाही कॉल करू शकता. ठीक आहे, तर ॲज it is जसा एक्झाम पॅटर्न आहे तसेच आपण आपली टेस्ट सिरीज बनवलेली आहे. कारण का की ग्रुप टायमिंग हा एक खूप महत्त्वाचा विषय असतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला कळलं पाहिजे की ग्रुप एला मला वेळ पुरतोय की नाही पुरतोय, त्या पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. ठीक आहे, पुढे बघा पेपर कधी होणार आहे. तर पेपर विद्यार्थी मित्रांनो 5, 6 आणि 7 मे 2025 रोजी हा पेपर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तो तुमच्याकडे फार वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही रिव्हिजन करा. मी सांगेल तुम्ही जास्तीत जास्त टेस्ट सिरीजवर भर द्या, का की ग्रुप टायमिंग हा खूप महत्त्वाचा विषय असतो. ठीक आहे, तुम्हाला कळलं पाहिजे की तुमचा वेळ पुरतो आहे की नाही पुरत आहे ग्रुपनुसार. ओके, तर टेस्ट सिरीज बघा, रिव्हिजन करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.